शुभविवाह, शुभविवाह, शुभविवाह. चिरंजीव चि.सौ.कां. ज्ञानदेवी उर्फ नयन, चिरंजीव चि.चेतकराम उर्फ हर्ष. विवाह दिनांक-26/03/2025 रोज बुधवार. विवाहस्थळ जयश्री मंगल कार्यालय, पंचवटी चौक, चांदुररेल्वे रोड, तिवसा. स्वागतोत्सुक सौ वर्षाताई महादेवराव पाटील, श्री महादेवराव पाटील, तडेगाव ठाकूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. सौ मुक्ताबाई रामकृष्णराव नवखरे, श्री रामकृष्णराव नवखरे, सौ ललिताबाई आशिषराव गायधने, श्री आशिषराव गायधने, सौ रोशनीताई सचिनराव भलमे, श्री सचिनराव भलमे व समस्त पाटील परिवार. ईश्वरराव पाटील, सौ अरुणाताई ईश्वरराव पाटील, चिरंजीव केतन महादेवराव पाटील, चिरंजीव आर्यन, कुमारी खुशी ईश्वरराव पाटील, कुमारी श्रद्धा महादेवराव पाटील आणि समस्त पाटील परिवार.